Idea Video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच तुमची सिक्रेट सुरक्षित ठेवा या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. त्यांच्याजवळ स्ट्रॉ ठेवा. काही अंतरावर असलेल्या टेबलावर प्रत्येक मातेसमोर एक एक बॉटल ठेवा. आता लीडर मातेने 1 2 3 बोलल्यावर प्रत्येक माता आपल्या तोंडात स्ट्रॉ घेऊन धावत बॉटलजवळ जाऊन त्यात स्ट्रॉ टाकेल. दिलेल्या वेळेत जी माता सर्वात जास्त स्ट्रॉ बॉटलमध्ये टाकेल ती माता विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांना प्राणी खूप आवडतात. चला आज आपण कागदाने कुत्रा बनवायला शिकूया. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मुलांना शब्द वाचायला सांगा आणि त्या शब्दांचा वापर करून गोष्ट तयार करण्यास प्रोत्साहित करा.
याचबरोबर इयत्ता पहिलीसाठी शब्द वाचून बोर्डवर तो शब्द किती वेळा आला आहे ते मोजून संख्या लिहिणे आणि दुसरीची बोट ठेवून परिच्छेद वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.